तरी आता आमना कांदा बिंदा भराय घ्यात आणि आता आठ उवा बुजी राहणार या देखा. हम्म आता दाजीने मस्त इस्तू पेटाडी, आता मग मस्त पैकी बुजूस मस्त. आता इस्तू कर, आता मस्त बुजावा लाग्यात. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही पोचनाव उत्तर माऱ्याला. तर आता आम्ही घरी येईल व्हायचं, तर आपला घर समोर आणि आया राहिली जे अठ सकाळ सकाळ महिने मी पंगत बसाडी तिची. आमना समोर ना घरना वातावरण अवश्य आणि फुला लायलत गेंद फुला इथला लागणार भारी. तर या देखा पुरा भारी मस्त वाटे राहणार गेंद फुला. आणि वाटत तिन्ही मायकले बशी घ्यात जेवणला. तरी आपल्या पपई बी भारी लागण्यात, पक्क्या पिकी राहण्यात मस्त. आणि आमना केळना झाडा त्या बी पुरा भारी व्हायचा चालणार. आता केळा लागा लाग जातील. आणि वालपापडी नाही येईल तर इथला पसरी घ्या ना, तर खावाय नाही राहणार त्या वालपापडी. इतके वालपापडी लागेल त्या का आपला अठ. आणि तोर बी देखशान ना तर पुरी बेकार लागेल डायरेक्ट, तोर सुधी खावाय नाही राहिनी, वाल लागेल डायरेक्ट. आणि आमना समोरच चिकू ना झाड, तर चिकू सुद्धा लागायला लागेल. या देखा पुरा सुपर मस्त. आणि बाकी चिकू तर अजून खावाय बी घ्यात. आणि आता देखू तुम्हाला आमना कांदा इथला वराला लाग्यात तर इथला वराला लाग्यात ना, तर डायरेक्ट डेंडा लागा लाग्यात. आणि बटीकडं देखशीन तर डेंडा डेंडा डायरेक्ट. म्हणजे आम्ही कांदा बी काढूस आणि डायरेक्ट बिवारा बी काढूस. डायरेक्ट डायरेक्ट आम्ही डबल उत्पन्न लेऊस यमनी.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आणि कांदा लावानी पहिलं ये मग कोथमर टाकेल होती आणि बठी वखरना पडी, काहीच वाद नेल नाही डायरेक्ट. आणि उरेल सुरेल हे देखा कितली वादी गई शाती बरोबर. आता काहीच काम नाही. आणि आता बठी डोकानी बरोबर होई चालली. देखा बटीकडं कोथमर आज कोथमर आई जीव कांदारी वर निघ नाही, बटी कोथमरच डायरेक्ट इथला कोथमर्या निघणार. तर चला मग आता वन तर तुम्हाला पूर्ण वावरच देखाडू. तरी बांधला लायल हो आमना आंबाना झाड. आणि हे देखा मोर एक नंबर पक्की भारी मोर वनी डायरेक्ट. फक्त आंबा लागायला पाहिजे, औंदा आंबा रस फिक्स. आणि देखा एक आपला मोठा आंबा, याला बी भरपूर मोर येल हे देखा. आणि तंग कांदा आणि आता आठ हरभरा टाकी दिदा. आठ कांदा होतात ना तीस पस्तीस हजार नाही काय घ्यात. मग आता हरभरा टाकी द्या हे मग. आणि हरभरा कसं टाका, कारण की आता नवीन वर्ष लाग्या ना जानेवारी, तर मग आता सण सुरू होई जातील, मग डाळ पाहिजे आपल्याला पुऱ्या बिऱ्या करायला, पुरण करायला, त्यासाठी मग आम्ही हरभरा टाकी दिदा घरगुती. आणि अंगली पट्टी मग गहू टाकी दिदा. हे देखा पूर्ण गहूच एवढा एवढा. आणि आता उंब्या लागा लाग्यात मस्त. आणि खावायला कशा स्वतः घरना गहू राहतात, टेन्शन नाही ना, डायरेक्ट झंझट नाही ना. आणि मागली पाहिजे तुम्हाला देखाडेलच ये मग तोर टाकेल होती तर आता कापाय ग आणि एखाद पोता निघ बाई खावाला. आणि अंग साईडला ना गहू टाक द्या अंग सुद्धा. तरी आमनी पूर्ण तीन एकरनी पट्टी तर आता पूर्ण लागवड कर दिले मग. तरी आता आमनी पट्टीना शेवटना कोपरा आता अठ तोर होती आणि गहू टाकी दिदा. आणि अंग देखशान तो समोर बी गहू टाकेलं. आणि समोर आहे हरभरा तुम्हाला देखाडाच हरभरा, परत अहो कांदा समोर आणि आपला घर. तरी बराच शेतकरी साला कांदापासून बिवारा काढता येत नाही, तर डबल उत्पन्न कशा लेवाना ती माफणी शिकाना.
अच्छा, हमको सिखा रिया है.
अरे देखा काय करा ना, या कांदा साला पाणी भराना पाणी भराना आणि शेवट नाही एक महिना पाणीच भराना नाही, जाऊ डेंडा निघतात तो. आणि डेंडा निघता तोपर्यंत पाणीच भराना नाही, या लेना डेंडा बिवारा बी आणि कांदा बी.
सिस्टम पार देंगे.
तर चला मग आता लसूण उत्पन्न देखाडू तुम्हाला. तरी मित्रमंडळी, आता तर डायरेक्ट दोन्ही जण वनाव देखाला लसूण. तर देखा आपला लसूण, अशा पद्धतीनं लसूण बनेल. म्हणजे अजून बनना काही नाही, पण पात मस्त बडी गई. आणि थेट ती तटपर्यंत हव झाड आहे ना, तटपर्यंत एवढा लसूण लायला आम्ही. तरी तीन एक कटा लसूण लावला ना तर लसूण बी मस्त बनी चालणार, पण तरी अजून एक दीड महिना लागी जाईन उपटता करता. तरी यंदाना भाव बी थोडंसं आता सध्या मस्त चालू एकशे सत्तर अशा जाहीर आहे ना म्हण. मग आता आपला लसूण निघता करता देखू, भगवान कृपा, काय भाव भेटा आपल्याला, काय तकदीर खुलं. तरी आता मी घर नाव आणि आता आपली किचन म्हणे लाइटिंग देखाड तुम्हाला. तर देखा अशा पद्धतीने किचन आमना आणि लाइटिंग लाई दाव देवार आपण सुद्धा अशा प्रकारे. आणि अठ देखशान मस्त एकदम सुपर लाइटिंग लाई दिदा आणि एकदम चमकी राही ना किचन अशा पद्धतीने. तुम्हाला मागं देखाडेलच आपला लाइटिंगनी सोय कशी करेल अशा. तर अठणी फरशी म्हणे ना अशी वायर टाकेल होती आणि फरशी बसाडताना ती वायर अशी काढली आणि अंग काढली यायला ती मस्तपैकी. तर आता मस्त किचन सुद्धा मस्त वाट राहणार, चमकी राहणार चमचम. तर आपला कशा किचन ती बी तुम्हाला देखाड दिदा. आता आता निघू हिरणी पट्टी मग आणि तंगला बी तुम्हाला देखाडू काय काय टाकेल ती. तर आता मै नाव हिरणी पट्टी मग आमनी हिरणी पट्टी मग ठरलाय दे आता आता डोल्या हं. आणि अंगली साईडला बी आता लसूण लायलं यानंतर ना, पण या बी मस्त चालणार आता. आणि पाणी भर आणि आमनी सारंग आणि आमनी हिर हो टाटर आणि हो खांबा. तर आता आमनी हिर बी आता आटो आटो आहे देखा पाणी एवढा राहीना आता आता आटे आटा लाग गई. आणि आपली हिर आणि हिरनी बाजूलाच आपली मसूर मस्त एकदम भारी मसूर सुद्धा खावाला एकदम सुपर मसूर आहे गई. देखा अशा पद्धतीने एवढी मसूर टाकेल आपली मस्त. तर आता अंग चालणार आपला भात दाड्या पण. तर आता आठ देशान तर वाटाणा टाकेल आमना भातना दाड्या मग. अहो देखा आपला वाटाणा खावाला मस्तपैकी. आणि तंग डॉलर टाकी दिदा. काय नाही कुणा पण भीक मागानी गरज नाही, मस्तपैकी थोडा थोडा टाकी देवा आपली शेती राहा मस्त हिरला पाणी राहा, थोडा थोडा टाकी देवा खावा पुरता, म्हणजे कुणा पण मागानी गरज नाही काहीच नाही. तर आता आमना कांदा देखाडू, कांदा कापनात ना आमना बाशी. तर त्या बी आता वीसशे कटा भरतीन मागला तीस पस्तीस हजार नाही काय ना. तर आता आठ कांदा कापी राहणार हो, म्हणजे भरी राहणार तर वीसशे कटा भरतीन त्या बी. तर आपला कांदा सापही घ्याव. तर या आठ कांदा बिंदा कापाय घ्यात आपला. या देखा मस्तपैकी या कांदा आणि या बोऱ्या आणि दव्या त्या येईल भरू लागला मस्तपैकी. तर <laughs> आणि अंगा भर राहणार बा अशी कटा अ कजावा अशा पण भर लाग राहिनी मग पेढा खावाड देऊ ना, <laughs> पेढा खावाड देऊ ना भरू लागली तर मग मग काय येतं. अशा पद्धतीनं आपला कांदा भरायला राहणार वीस पंचवीस कटा भरी जातील मस्त बोऱ्या बिऱ्या अशा. आणि या कांदा आणि समोर या अठ बिहार भरास टाकेलं थोडंसं.
आणि दव या त्यांनी झोपडी बरं काय समोर नाही अवघड बांधील दव या त्यांना आमने हे काय दव या त्या. तरी अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण शेती देखाडी आपली आज एक एक कानाकोपरा. आणि आता ही ना आपला मित्र पप्पू, तर त्यांना स्वागत करणं पडीन, चहा बी पाजना पडीन, आपला घर देखाडना पडीन. तो घर देखेल नाही ना, तर ते निवार देखो आता तो अठजी राही ना. तरी माहिती पोपता या गुप्त्या घ्या तठ ना आपला मित्र, तर हिला सांगू चाल पटकन चहा बी बनाडी दे आणि चहा बी पाहिजे देव त्याला. तर मग आता जायचं तो तट बसेल म्हणा. पप्पा welcome my house. तू तर पायऱ्याच हाऊस ना डायरेक्ट माय ना कुठचे टाकेल नाही मग एकदम भारी.
काय करू साहेब, बाजूला जायला.
धन्यवाद, एकदम सुपर मस्त भेटी घ्या डायरेक्ट आज घर ना मानी घर नाही तर मैत्रिणी घर जाऊ परते पाय
स्पेशल वर लावर म्हणतो भेटा, काहीच काम नाही आज तू.
अशा अरे वा, आज काय पाय
स्पेशल वर लावर म्हणतो भेटा, काहीच काम नाही आज तू.
अशा अरे वा, आज काय ना नाही तर आपी काही पुरा काम काय काय बिसवत काढले बरं डायरेक्ट.
हा, स्पेशल वर नाही, काय नाही, आज स्पेशल भेटा.
हा चला बरं घर, चला बरं. आपला घर प्रवेश मस्तपैकी आपला अशा प्रकारे घर. चला
प्रवेश.
मस्त घर आहे का?
बापा बापा, एक नंबर.
हं? चला किचन बिचन देखील आहे.
अरे बापरे, लाइटिंग बी
हं? आपला तशाच अरे बाबा.
लाइटिंग बी नाही नाही रे, मस्त आहे.
हं.
कट होईल जावा आणि शॉक लागवा.
हं. काही नाही काही नाही.
काय शॉक लागेल? काही काही नाही, लाईट लागत नाही.
हं. नाही भला आहे ना त्याला हे का? हे देख.
अच्छा का ते ना तसंच करंट थांबी जा आणि छोटा करंट येऊ.
हं. हं. अशा प्रकारे आपला बेडरूम मस्त ना.
Very nice, nice bedroom, nice bedroom.
<laughs> तरी आता आपला पप्पू मित्र चहा पाहिजे तिथं आणि तू आता मी या घर. तर आता मी जाऊ आमना कांदा साप कितला बरं आहे ना ते बरं. तरी आता आमना कांदा बिंदा भरा यात आणि तो व्यात्या बसनी या बडा बसनात आणि आमना कांदा भरा घ्यात आणि दाजीशी बी वनात भेटाला आमनी बाई देखा कितला भरात भाऊ? अठरा कसा भरा बोरी बिरी तरी अठरा मोटर कितला दहा मोटलनी आठ बोरी. अशा प्रकारे आमना आठ बोरी आणि दहा मोटल भरणार. तरी आता आमना कांदा बिंदा भराय घ्यात आणि आता आठ उवा बुजी राहणार या देखा मस्तपैकी दाजी इस्तू पेटाट आहे ना. आणि आया बुजवती पण आता आया काटकाली चालनी अजून आणि दाजी इस्तू कराय ना वली गाय ना त्यासाठी. आणि डेंगोर आलीस उभी चहासाठी. हम्म आता दाजीने मस्त इस्तू पेटाडी आता मग मस्तपैकी बुजूस मा दाजीलाच बुजता येईल. तुम्ही काय तुम्ही खाणारच मंडळी फक्त बस. तर अशा प्रकारे आम्ही इथं त्याचा हरभरा मस्त आता इस्तू करली आता मस्त बुजावा लाग्यात.
तरी अशा प्रकारे आमना आता उळा मस्तपैकी भुजाई घ्यात आणि आता मस्त खायला बस गरमागरम. तरी आमना उळा भुजाई घ्यात. आता बटी पंगत बसेल मस्तपैकी खायला. या देखा एकदम मस्त खाई राहणार सोली सोली. अक्षो भारी लागतात का हं? तर चला वर्ष मग एक हप्ता खावायला भेटता. तर आता खायले उळा मस्तपैकी. एकदम सुपर गरम गरम उळा. तरी मित्रमंडळी उवा खायच नाही आता घ्याव घर आणि संध्याकाळ सहा वाजग्यात आता निघाला ना शेवगाला. तर कशा वाटणार व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.